पाथर्डी नगरपरिषद निवडणूक निकाल, भाजपचा दणदणीत विजय, अभय आव्हाड नगराध्यक्षपदी विराजमान. पाथर्डी नगरपरिषद निवडणुकीत भाजपने वर्चस्व सिद्ध करत तब्बल चौदा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. या निकालामुळे पाथर्डीच्या राजकारणात भाजपची पकड अधिक मजबूत झाल्याचे स्पष्ट झाले आहे. नगराध्यक्षपदी अभय आव्हाड यांनी विजय मिळवत नेतृत्वाची सूत्रे आपल्या हाती घेतली आहेत. भाजपकडून विजयी झालेले उमेदवार म्हणजे मंगल कोकाटे, बजरंग घोडके, डॉक्टर जगदीश मुने, डॉक्टर शारदा गर्जे, सुभाष बोरुडे, वर्षा मोरे, बंडूशेठ बोरुडे, अमोल गर्जे, नंदकुमार शेळके, किरण खेडकर, संजय देशमुख, ज्योती पवार, मनीषा उदमले आणि प्रतीक नांगरे या सर्वांनी मतदारांचा विश्वास संपादन करत विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका मांडली. दरम्यान शरदचंद्र पवार गटाने पाच जागांवर विजय मिळवत आपली उपस्थिती दाखवली. या गटातून वंदना टेके, देवा पवार, सविता भापकर, सुरेखा हंडाळ आणि मंगल सोनटक्के विजयी झाले आहेत. तसेच अपक्ष उमेदवार दीपाली बंग यांनीही विजय मिळवत राजकीय समीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या निकालामुळे पाथर्डीत भाजपाच्या नेतृत्वाखाली स्थिर व निर्णायक प्रशासनाची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत असून आगामी काळात विकास कामांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.